अनेक वर्षापासून अमरावतीच्या खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांच्याकडून मकर संक्रांतीनिमित्त पतंग महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. अमरावती शहरातील बेलपुरा भागातील शाळेच्या मैदानात आयोजित पतंग महोत्सवात आमदार रवी राणा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी लहान मुलांना पतंगीचे वाटप करून आमदार रवी राणा यांनी पतंग उडवण्याचा आनंद घेतला. तर दुसरीकडे खासदार नवनीत राणा यांनी 111 फुटाचा हनुमान मूर्ती स्थापित होणाऱ्या हनुमान गडीवर आपल्या कार्यकर्त्यांसोबत पतंग उडवत मकर संक्रांती साजरी केली.
हे माझे राम ललाची पतंग आहे, जे आज इथे आज आपण हनुमान गडीवर मकर संक्रांत म्हणून साजरी करतोय. माझे हनुमंता आणि आमचे राम लला जे यावेळीस विराजमान होणार आहे अयोध्याचे मंदिरात, मला वाटतं यावेळीसची मकर संक्रांत आपण राम भगवंताच्या नावाने हे पतंग उडवत आहे.
आज मकर संक्रांतच्या शुभपर्वावर पतंग महोत्सव युवासेना पार्टीच्या वतीने येथे घेतला आणि पतंगच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण युवासेना पार्टीच्या कार्यकर्त्यांनी 22 तारखेला श्रीराम भगवंताच्या मंदिराचं जे उद्घाटन आहे देशाचे पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते, त्यांना समर्पित, श्रीराम भगवंताला समर्पित ही पतंग आज उडवलेली आहे. या पतंगच्या माध्यमातून जे राज्याचे माजी मुख्यमंत्री, आधी मुख्यमंत्री होते उद्धवजी ठाकरे, त्यांनी त्यांच्या अहंकाराच्या माध्यमातून हनुमान चालिसा वाचण्याला बंदी आणली होती. 14 दिवस जेलमध्ये खासदार नवनीत राणाला आणि मला टाकलं. आज या पतंगच्या माध्यमातून मातोश्रीवर आम्ही संदेश देत आहे, ही पतंग मातोश्रीला पाठवत आहे, भेट देत आहे की 22 तारखेला उद्धव ठाकरे मातोश्रीवर हनुमान चालिसा वाचणार का? उद्धव ठाकरेजी, आदित्य ठाकरे, रश्मिताई ठाकरे हे हनुमान चालिसा वाचतील आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे थोडेसे जरी विचार असतील तर हिंदुत्वाच्या हनुमान चालिसाला वाचून श्रीराम भगवंताला वंदन करतील का, नमन करतील का, हा माझा प्रश्न आहे. आणि त्यांना विनंती करते या पतंगच्या माध्यमातून की 22 तारखेला मातोश्रीवर आपण हनुमान चालिसा पठण ठेवा, हनुमान चालिसा वाचा आणि श्रीराम भगवंताच्या चरणी प्रार्थना करा की तुमचं संकट दूर झालं पाहिजे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.